अशी उभं राहा.
पाच महिन्याचं पण बाळ आलेलं.
हो, ते सगळंच बघतील आता. ते मुलगा आहे का मुलगी आहे? नमस्कार. अ, आपण बघत आहात की आज हा एक आगळावेगळा उपक्रम लातूरमध्ये आपण सुरू करत आहोत. हा प्रायोगिक तत्वावरचा आहे आणि डिफनेस फ्री हा एरिया करण्याचा अ, प्रशासन आणि उमंग इन्स्टिट्यूट जी आहे, जी अ, सगळ्या म्हणजे ऑटिझम आणि मल्टी डिसॅबिलिटीजसाठी काम करते, तर यामधला मानस एवढाच आहे की अर्ली डिटेक्शन, म्हणजे नॉ नॉर्मली आजार झाल्यानंतर सर्जरीसाठी वगैरे लोकं जातात, पण असा एक की प्रिव्हेन्शन हो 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 छोट्याशा बारीक याच्यावर असेल तरी तात्काळ त्याचं प्रिव्हेन्शन करावं आणि अर्ली डिटेक्शन झालं म्हणजे सात वर्षापर्यंत, म्हणजे इतरत्र जर आपण बघितलं फॉरेनमध्ये वगैरे तर पी एस सी किंवा अगदी लहानपणीच मुलांचं डिटेक्शन होतं डोळ्याचं आणि कानाचं, आणि जर लेझी I असेल किंवा कमी ऐकू येत असेल तर त्या ठिकाणी लगेच त्याची उप म्हणजे त्यावर उपचार केले जातात आणि त्या मुलाला किंवा मुलीला कायमस्वरूपी ते जे आहे तो आजार हा परावृत्त करून तो पुन्हा मेन फ्लोमध्ये येत असतो. पण नेमकं हीच आपण जर सगळे स्टँडर्ड्स बघितले तर ही डिटेक्शन होणं फार गरजेचं आहे, कारण एकदा वय निघून गेल्यानंतर पुन्हा याच्यावर परिणाम होत नाही आणि ते मुलगा आणि मुलगी जे इतरत्र मुलं मुली आहेत त्यांच्यासोबत त्याची वाढ होत नाही आणि ते आयुष्यात नेहमी मागे पडतात. तर आपण डिटेक्शन करत आहोत हंड्रेड पर्सेंट या भागामध्ये आणि डिफनेस फ्री हा पॉकेट करण्याचं आपलं मानस आहे. या मिशनचं नावच म्हणून साद असं ठेवलेलं आहे आणि या ठिकाणी महानगरपालिका आयुक्त, आमच्या उपजिल्हाधिकारी डी एस ओ मॅडम जे आहेत त्या प्रियंका प्लस खानसोळे जे महानगरपालिकेचे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं उमंग इन्स्टिट्यूट ही जी आहे एन जी ओ, त्यांनी पूर्ण याच्यासाठी जो सपोर्ट दिला आहे तो त्याद्वारे आपण बघत असाल की आशाताई आणि अंगणवाडीताई यांच्याशिवाय कुठलाही आम्ही उपक्रम राबवू शकत नाही. दोन दिवसामध्ये या आशाताई आणि अंगणवाडीताई यांनी लहान लहान मुलांना त्यांच्या आई स म्हणजे आईला समजून सांगून या ठिकाणी मुलांना आणलेलं आहे आणि शंभरच्या वर सकाळपासनं या मुलांची या ठिकाणी पूर्ण स्क्रीनिंग झालेली आहे, ज्यामध्ये दहा ते बारा मुलं आत्ताच आपल्याला सिम्टोमॅटिक दिसत आहेत, ज्यांचे उपचार भविष्यकाळात लगेच करण्यात येईल. तर माझी अपेक्षा आहे की लातूरमध्ये साधारणतः जे पॉकेट्स आहेत त्यामधल्या सगळ्या आईवडिलांना आणि पालकांना की आपल्या मुलांची शंभर टक्के स्क्रीनिंग आपण या उपक्रमाअंतर्गत करून घ्यावी.
या तपासणीबरोबर औषध गोळ्या पण मोफत दिले
धन्यवाद.
हे जे आवश्यक आहे याच्यासाठी अर्ली डिटेक्शनमध्ये जे पण आवश्यक आहे त्या मुलांचा उपचार हे हंड्रेड पर्सेंट औषध असेल, गोळ्या असेल किंवा उलट चालून त्यांचं जर ग्रॅव्हिटी जास्त असेल आणि दुसऱ्या ठिकाणी रेफरल करायचं असेल तर ते सुद्धा त्यांना त्या ठिकाणी गायडन्स दिला जाणार आहे. धन्यवाद.
वरुवंटी. माझ्या मुलाला दिसत नाही, जेव्हा येत नाही, थोडा मतिमंद आहे. तरी मला क थोडं कळवल्यामुळं आशाताईंना मी इथं आलो आहे. तरी माझ्या प्रश्नाला एवढीच विनंती आहे की माझ्या मुलावर थोडे का होईना उपचार चालू करावे, हीच माझी विनंती आहे.